नमस्कार, मी दीपक बादुसे. लोकमतच्या विशेष मुलाखतीच्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आपण या विशेष मुलाखतीची मालिका आजपासून सुरू करतो आणि पहिल्यांदा आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत राज्याचे विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते ambadas danve आणि एक ऐतिहासिक रेकॉर्ड करून ते आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. दानवे साहेब, इतिहासातील पहिले विरोधी पक्षनेते जे निलंबित झाले असा रेकॉर्ड आज तुम्ही केलात आणि हे महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या आणि इतिहासात त्याची कायम नोंद असेल.
नाही, मला असं वाटतं निलंबित सदस्य होत असतात आणि विरोधी पक्षनेता निलंबित झालेला आहे किंवा केलेला आहे, झालेला होण्याचा तो केलेला आहे. विषय तसा मोठा पण आहे आणि विषय तसा छोटा पण आहे. पण माझी भूमिका मांडत असताना ज्या पद्धतीनं सत्ताधारी पक्षाची मंडळी हातवारे करतात, बोलतात, त्यांना ज्या पद्धतीनं स्वातंत्र्य दिलं जातं, विधिमंडळ हे सार्वभौम आहे, सगळ्यांचा अधिकार आहे तिथे, विरोधी पक्षाचा आहे, सत्ताधारी पक्षाचा आहे. पण असं असताना सत्ताधारी पक्षालाच वेगवेगळ्या काही भूमिका मांडायच्या आणि आम्ही बोलायचंच नाही तर असं नाही होऊ शकत.
तुम्ही हा चेहऱ्यावर आरोप करताय, म्हणजे विधिमंडळाच्या ज्या विधान परिषदेचे सभापती, उपसभापती आहेत त्यांच्यावरच आरोप करताय
हो हो, मी करतोय ना. परंतु असं असताना ज्या पद्धतीनं भूमिका मांडत असताना सत्ताधारी पक्षाचे लोक माझ्याकडं बघून हिंदुत्व विषय बोलत होते, माझ्याकडे हातवारे करत होते, तर शेवटी मी विरोधी पक्षनेता, आमदार हे सगळे मुद्दे असले तरी बेसिक मी शिवसैनिक आहे आणि मला वाटतं मी शिवसैनिकाचा बाणा नाही सोडू शकत. पदं किती मोठे येतील जातील, पण तो शिवसैनिकाचा बाणा सोडूच शकत नाही. आणि हिंदुत्व एक सदस्य जो कोणत्या कोणत्या पक्षात होता, ज्याचं हिंदुत्वाशी काही घेणं नाही, नुसतं व्यवसाय म्हणून पक्षाचा, सत्ताधारी पक्षाचा आधार घेणारा, तो माझ्यासारख्या शिवसैनिकाला हिंदुत्व नाही शिकवू शकत. कारण आम्ही हिंदुत्व जगतो, लिहित नाही कागदावर. आम्ही हिंदुत्व जगतो, हिंदुत्वासाठी आम्ही लढा देतो. संभाजीनगरमध्ये मी राहणार आहे आणि त्यामुळे संभाजीनगरातल्या एक एक शिवसैनिकांनी हिंदुत्वासाठी लढा दिलेला आहे. आणि आमच्यासारख्याला प्रसाद लाडसारखा माणूस हिंदुत्व काय शिकवणार?
नाही, तुम्ही म्हणताय शिवसैनिक आहे तो बाणा मी सोडणार नाही, पण विधिमंडळात तुम्ही शिवसैनिक नाही आहात.
हो,
कारण जेव्हा तुम्ही विधिमंडळात विरोधी पक्षनेते म्हणून येता, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते म्हणून तिथे काम करता, तेव्हा तिथे पक्षविरहित हे पद आहे. तुम्ही सर्व पक्षांचे जे विरोधी पक्ष आहेत त्याचं प्रतिनिधित्व करताय. अशा वेळेला तो बाणा तिथे सोडलाच पाहिजे तुम्हाला. तिथे तुम्ही अशा पद्धतीने शिवीगाळ करणं याचं कसं समर्थन करताय?
हे बा, विधिमंडळाचं डेकोरम पाळणं माझी एकट्याची जबाबदारी नाही. सगळ्यात आधी तर सत्ताधारी पक्षाची जबाबदारी असते. जबाबदारी विषय कोणत्या विषयाने निघाला की राहुल गांधी काय बोलले. आता राहुल गांधी लोकसभेत बोलले, त्याचा विधान परिषदेत काय संबंध? आणि मग जर सत्ताधारी पक्षाचेच लोक सगळे विधिनिवेश सोडत असतील तर मला वाटतं माझ्यासारखा पण एक शिवसैनिक विधिनिवेश बाजूला सोडायला मागे पुढे पाहत नाही आणि मी तो सोडला. ठीक आहे, त्याचे परिणाम काय होतील ते होतील, त्याची मला चिंता नाही.
मी तो सोडला, हे तर मी कबूल करतो. मी काय त्याच्यात असं नाही की मी चुकून, बिलकुल नाही, काहीही काहीही पश्चाताप मला होत नाही.
पण तुम्हाला पश्चाताप होतोय तुम्ही जे केलं ते, कारण रागाच्या भरात ते झालेलं त्यावेळेला.
मी माझा जो कडवट बाणा आहे तो व्यक्त केला आहे, मला याचा कोणताही पश्चाताप होत नाही.
तुम्हाला हिंदुत्व विषयावर डिवचलं गेलं.
हो,
आपण शिवसेना भाजप जेव्हापासून युती तुटली तेव्हा हिंदुत्व विषयावरून दोन्ही पक्षामध्ये हा प्रखर वाद आपल्याला पाहायला मिळतोय. तुमचं हिंदुत्व खरं की आमचं हिंदुत्व खरं? पण जेव्हा दोघे एकत्र होते तेव्हा हा मुद्दा आला नव्हता. आताच एवढा का प्रखरपणे हा मुद्दा समोर येतोय?
हे पहा, भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्व थेरॉटिकल आहे, तर शिवसेनेचं हिंदुत्व हे प्रॅक्टिकल आहे.
हे दोन्हीकडनं तोच दावा केला जातोय, आमचाच खरं हिंदुत्व आहे.
हा, प्रॅक्टिकल काय आहे यांचं हिंदुत्व सांगा ना. कोणत्या दंगलीत भारतीय जनता पार्टीचे किती लोकांवर गुन्हे जरा सांगा. कोणत्या हिंदूंच्या रक्षणासाठी धावून आले बघा, जरा दाखवा. 370 कलम, राम मंदिर, ओके ठीक आहे, हा काही एकटा भारतीय जनता पार्टी इश्यू नाही, देशाचा इश्यू होता. परंतु हिंदुत्वासाठी लढावं लागतं, तो काळ होता. शिवसेना प्रमुखांनी त्याच्यात पुढाकार घेतला, त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्यासारखे असंख्य शिवसैनिक याच्यात सहभागी झाले. हिंदुत्व जगतोय आम्ही आणि हिंदुत्व ही जीवनपद्धती आहे. नुसतं कागदावर मतं घेण्यासाठी हिंदुत्व शिवसेना नाही करत कधीच. मतं पडतील नाही तर नाही पडतील, पण हिंदुत्वासाठी आम्ही काम करतो एवढं आम्ही कबूल करतो. हे हिंदुत्वामुळं जर मतं नाही मिळाले तर हिंदुत्व सोडतील हे लोक. हिंदुत्वामुळं मतं मिळतात म्हणून हिंदुत्व आहे यांना, नाही तर यांना हिंदुत्वाशी देणं घेणं नाही. यांचं कमर्शियल हिंदुत्व आहे यांचं. हे मी स्पष्टपणे बोलतो की यांचं हे व्यावसायिक हिंदुत्व आहे. मतासाठी हिंदुत्व वापरलं जातं, बाकी काही हिंदूंच्या हितासाठी हिंदुत्व नाही वापरलं जातं.
ते तुमच्यावरच आरोप करतात तुम्ही लव जिहाद केलात, म्हणजे मुंबईमध्ये वोटिंगचा लव जिहाद झाला, मतदानाचा लव जिहाद झाला असा भाजपचा आरोप आहे. मुस्लिमांना तुम्ही आता जवळ केलात आणि मुस्लिमांच्या जीवावर तुम्ही निवडून आलात.
हे आम्ही हिंदुत्ववादी आहोत म्हणून काय मुस्लिमांच्या विरोधात आहोत का? तर नाही, आम्ही हिंदुत्ववादी निश्चित आहोत, परंतु आम्ही काय कोणत्या बाकीच्या धर्माच्या विरोधात नाही आहे. आणि जर तुमच्या धोरणावर नाखुश होऊन जर आमच्याकडे सगळे मुस्लिम बांधव मतं देत असतील तर हा कसला जिहाद आला? कोणत्या याला काही म्हणायचं, मतं मी घ्यायची नाही का? मतं मिळवण्यासाठी तुम्ही काय काय करता? तुम्ही काय करता? संघ चालक मस्जिदमध्ये गेले, गेले का नाही गेले? आता तुमचे तर मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाला जास्त रक्कम देण्याचा निर्णय तुम्ही बजेटमध्ये घेतला, घेतला कशासाठी घेतला? मतासाठी घेतला. आम्ही मतासाठी नाही. आता या ओव्हरऑल देशामध्ये जे नरेंद्र मोदी सरकार असेल, भारतीय जनता सरकार, याच्याविषयी एक रोष मुस्लिम बांधवामध्ये एक. आणि ज्यावेळेस उद्धवजी ठाकरे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस एक लोकांना वाटत होतं की शिवसेना आता सत्तेवर आली आणि शिवसेनेचा मुख्यमंत्री झाल्यावर मुसलमानांचं काय होणार. परंतु उद्धवजी ठाकरे साहेबांनी ज्या पद्धतीनं या राज्यातल्या विशेषतः कोविड काळामध्ये मुस्लिम असेल, हिंदू असेल, सर्व धर्मियांना सोबत घेऊन महाराष्ट्रातून या कोविडला हद्दपार करण्याचा प्रयत्न केला, या सगळ्या कारणामुळे सुद्धा मुस्लिम बांधव शिवसेनेसोबत आहे. आणि मग जर चांगल्या कामामुळे मुस्लिम बांधव आमच्यासोबत असेल तर त्यांना सोबत घ्यायला काय अडचण?
लव जिहाद शिवसेनेने केला नाही तर मुस्लिम स्वतः तुमच्या जवळ आले असे, म्हणजे शिवसेनेकडे वळले.
असं नाही, मतं मिळवण्यासाठी मतांच्या वेळेस मतदार म्हणून सगळ्यांचा आदर केला पाहिजे. आम्ही मुस्लिम मतदारांचाही आदर करतो, हिंदूंच्या मताचा तर आदर करतोच, पण मुस्लिम मताचाही आम्ही आदर करतो. आणि या आदरापोटी उद्धवजींच्या नेतृत्वापोटी मोठ्या प्रमाणावर मुस्लिम बांधवांनी आम्हाला मतं दिली आणि येणार काळात सुद्धा देतील, आम्ही ते घेणार. आता यांना हे पडल्यामुळं यांना दिसतोय, जिंकले असतं तर काय बोलले असते?
दानवे सर, तुमचं 5 दिवसासाठी निलंबन झालं, तुम्हाला वाटतं ह्या निलंबनामुळे तुमचा जो हक्क होता सभागृहात सामान्यांचे प्रश्न मांडण्याचा तो हिरावून घेतलाय? कारण हे विधिमंडळाचं आता ह्या सरकारच्या काळावधीतलं, ह्या विधानसभेचं हे शेवटचं अधिवेशन आहे. विधान परिषद कंटिन्यू राहील ठीक आहे, पण हे सरकार आता यांची मुदत संपते आहे, त्यावेळेला अशा क्रुशल पिरियडमध्ये तुम्ही 5 दिवस सभागृहात नसणार आहात.
संपते. हे पहा, हे तर त्यांनी मुद्दाम केलं. मला तर वाटतं निमित्त आहे का काय अशा प्रकारची शंका मनात येऊ शकते. कारण मी सातत्यानं सरकारला वेगवेगळ्या विषयामुळे अडचणीत आणतो, सातत्यानं शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतो, सातत्यानं पीक विम्याचे प्रश्न मांडतो, बी बियाण्याचे विषय मांडतो, खताचे विषय मांडतो, हमी भावाचे विषय मांडतो, दुधाचे विषय मांडतो, भ्रष्टाचाराचे विषय मांडतो, परीक्षेतील गैरव्यवहाराचे विषय मांडतो. सभागृहाच्या बाहेर हे मांडत आलो, आता सभागृहात मांडण्याची संधी होती अधिवेशनाच्या निमित्तानं. आणि सरकार याच्यात नुसतं घोषणाबाज सरकार आहे आणि म्हणून सरकारने एखाद्या वेळेस सरकारला ही ऐकण्याची तयारी नसेल म्हणूनही त्यांनी सगळ्यांनी मिळून प्लान करून मला निलंबित केलं असेल.
नाही, पण आपण प्लॅन कसं म्हणणार, म्हणजे मुद्दामून केलं असं कसं म्हणणार? कारण तुम्ही शिवी दिले ते थेट ऐकायला येते कॅमेरावरती, अशा वेळेला ते मुद्दामून कसं म्हणता येईल आता?
नाही नाही नाही, तर ठीक आहे ना, मला समज द्यायला पाहिजे होती, मला समज द्यायला पाहिजे होती ना, काही हरकत नाही.
कारण तो पायंडा पडेल ना मग. सभापतींचं असं म्हणणं आहे की तुमच्या चेहऱ्यावर कुठेही पश्चाताप नव्हता ते शिवी दिल्याचा, खेद नव्हता, तुम्ही त्या संदर्भात कुठेही खेदही व्यक्त केला नाही उघडपणे की बाबा चूक झाली माझी.
<laughs> आता सभापतींना माझा चेहरा का मी काय ॲक्टिंग करू का? मला खेद झाला का नाही झाला काय ॲक्टिंग करून सांगायचं असतं का? मी काय ॲक्टर नाही आहे, मी एक नॅचरल कार्यकर्ता आहे.
पण त्यानुसार तुम्ही ज्या पदावर बसलाय त्या पदावर बसून अशा प्रकारे शब्द बाहेर काढणं तोंडातनं सभागृहामध्ये हे किती योग्य वाटतं? कारण मग इतर सभासद जे आहेत ते काय शिकणार त्यातून?
हे पहा, समोरचा कसा वागला याच्याविषयी का विचार करत नाही आपण? तुम्ही मलाच का बोलता?
मग एवढं काय झालं की थेट तुम्हाला शिवीगाळ करावी लागली?
मला असं वाटतं सभागृहात हे पहा, मी मागच्या 4 वर्ष 4.5 वर्ष सभागृहात आहे, माझ्याकडून कधी काही चूक झाली का? मी साधा जागेवरून सुद्धा विरोधी पक्षनेत्याचा डेकोरम पाळतो, आमचे सदस्य आंदोलन करतात त्याच्यातही मी कधी सहभाग घेत नाही, कधी त्यांच्या सगळ्या आंदोलनात मी कधीच सहभाग होत नाही. फार झालं तर सभात्याग वगैरे करेल, पण मी कधीच चुकीचं बोलत नाही. सभापती असेल, कोणता मंत्री असेल, त्याच्याविरुद्ध मी सभागृहात आदरच ठेवतो. मग याच वेळेस माझ्याकडून असं का झालं?
याच वेळेस काय झालं याचासुद्धा विचार केला पाहिजे. समोरचा सदस्य काय करत होता त्याचं कुठं रेकॉर्ड नाही, त्याचे कुठे व्हिडिओ नाही आणि माझेच व्हिडिओ आहे समोर येतात. याचा अर्थ विधिमंडळाचं जे संसदीय कामकाज बघतात, विधिमंडळाचं कामकाज बघतात, यांनी पण याच्यामध्ये काहीतरी केलेलं आहे. खरं तर त्यांचं पण सगळं समोर आलं पाहिजे, परंतु ते काही समोर आलेलं नाही, माझंच एकट्याचं समोर आलं.
नाही, असं काय झालं होतं लोकमतच्या प्रेक्षकांना सांगा ना, मग काय झालं होतं की तुम्हाला शिवी द्यावी लागली?
नाही नाही, त्यांनी ज्या पद्धतीनं माझ्याकडे हातवारे करून तो हिंदुत्वाचा विषय सांगत होते, तर मी त्याला म्हणलं तू हिंदुत्व मला थोडी शिकवणार आहे, हिंदुत्व त्या लाडसारख्या माणसाने मला काय शिकवण्याची गरज आहे. माझं रेकॉर्ड माझ्या सगळ्या लोकांना माहिती आहे, संभाजीनगरच्या लोकांना माहिती आहे, मराठवाड्याच्या लोकांना माहिती आहे. आणि मग असं रेकॉर्ड माहिती असताना मी त्याचं कशाला विचार करू? आणि मग मला हिंदुत्व तो शिकवतो का ह्या पद्धतीनं मी त्याला बोलत होतो, तर तो मला वेगळ्याच पद्धतीनं बोलत होता आणि म्हणून मला राग आला.
त्यांनी शिवीगाळ केली
शिवीगाळ केली असेल त्यांनी, कारण त्याचा अंगविक्षेप तसाच होता, पण त्याचं रेकॉर्डवर नाही, माझं रेकॉर्डवर आहे.
कारण त्यांचा काय माईक बंद होता. त्या संदर्भात तुम्ही आक्षेप नोंदवलात सभापतींकडे?
सभागृहात ज्यावेळेस जाईल त्यावेळेस नोंदवेल, आत्ताच मला नोंदवता येत नाही, पण ज्या दिवशी सभागृहात जाईल त्यावेळेस हिशोब किताब क्लिअर करेल ना मी.
पण गेले काही वर्ष बघितलं तर आपण राजकारणाची भाषा जी आहे त्याचा दर्जा प्रचंड खालावलेला आहे.
हो हो,
मग आता तर त्याच्यात तुम्ही कर चढवला म्हणजे असं म्हणावं लागेल. हे याचं कुठेतरी आत्मपरीक्षण करण्याची गरज वाटत नाही का सगळ्यांनीच मिळून?
हे पहा, मग त्याच्यात सगळ्यांनीच पुढाकार घेतला पाहिजे. जर सुरुवात मी केलेली नाही आहे, मी जर सुरुवात केली असती तर मी दोषी असतो, पण मी सुरुवात केलेली नाही. जर मी केली असती तर मी दोषी असतो. समोरच्यानी सुरुवात केली त्याला उत्तर मला द्यावंच लागेल,
अशा भाषेत.
जी भाषा मला येते त्याच्यात.
तर निलंबनाचा प्रस्ताव कदाचित म्हणजे तुम्ही पत्रही लिहिलंय सभापतींना, मागे घेण्यासंदर्भात विनंती केलेली आहे किंवा कालावधी कमी करा विनंती केलेली आहे. तर काय वाटतं तुम्हाला या संदर्भात सकारात्मक विचार होऊ शकेल?
मी एक पत्र दिलेलं आहे, ह्या पत्रामध्ये मी झालेल्या प्रकाराच्या विषयी जे झालं ते झालं, पण मी शेतकऱ्यांचे प्रश्न वगैरे मांडण्यापासून तुम्ही मला रोखतात अशा प्रकारची भूमिका मी मांडलेली आहे आणि मला ते रोखू नये, माझा तो नैसर्गिक अधिकार आहे असं माझं म्हणणं आहे.
झालेल्या प्रकाराबद्दल पत्रात काही तुम्ही उल्लेख केलाय, खेद व्यक्त केलाय?
नाही, मी म्हटलं जर तुम्ही संधी दिली तर मला दिलगिरी व्यक्त करायला काही किंतु परंतु वाटणार नाही. मी काय दिलगिरी नाही व्यक्त केली.
म्हणजे सभागृहात तुम्ही दिलगिरी व्यक्त करायला तयार?
जर सभापतीने असं सांगितलं तर
पण मग सभापतींनी वेळ दिलाच नाही तर तुम्ही
नाही, मला वेळ मी नाही मागितलं वेळ वगैरे, मी पत्र पाठवलं, मी वेळ वगैरे काही नाही मागितलं,
नाही, निलंबन मागे घेतले झाल्यानंतर तुमचा कालावधी संपला, कालावधी संपल्यानंतर तुम्ही जेव्हा सभागृहात जाल तेव्हा तुम्ही स्वतःहून या संदर्भात दिलगिरी व्यक्त कराल का?
काही गरज पडणार नाही असं मला वाटतं.
जर कालावधी इथपर्यंत झालं तर मला गरज पडणार नाही. हां, त्याच्या आधी काही झालं तर मी याच्याविषयी बोलू शकतो.
या संदर्भात आपले नेते उद्धव ठाकरे यांच्याशी काही बोलणं झालं, त्यांची काही भूमिका होते?
मला वाटतं उद्धव साहेबांनी काल स्वतःच दिलगिरी व्यक्त केलेली आहे, पण त्यांनी हाही प्रश्न उपस्थित केलेला आहे. जर माझ्याकडून असं झालं तर उद्धवजी ठाकरे साहेबांनाच काय संतान म्हणून देशाचे पंतप्रधान बोलले होते, आपल्याला माहिती आहे. हा कोणाचा अपमान आहे आपण बघा. सुधीर भाऊ मुनगंटीवार हे राज्याचे मंत्री आहेत, कॅबिनेट, यांनी चंद्रपूरमध्ये सभेमध्ये काय बोलले होते माता भावा बहिणीविषयी याचा बघा. एक मंत्री आहेत अब्दुल सत्तार, यांनी मागच्या काळात सुप्रियाताईविषयी काय शब्द जाहीर बोलले होते तेही बघा. याच्याविषयी सुद्धा सरकारने बोललं पाहिजे ना. अशा प्रकारे जे सदस्य आहेत सभागृहाचे ते लोक अशा पद्धतीनं बोलतात, त्याच्याविषयी तुम्ही बोलत नाही. आणि आम्ही जर आमच्याकडून एक शब्द आला तर आम्हाला
पण दानवे साहेब, त्यांनी चूक केली म्हणून आपणही चूक करायची याचं कसं समर्थन होऊ शकतं?
हे बा चूक काय झाली त्याच्यात एक शिवी दिली तर ती काय फार मोठी चूक आहे असं मला वाटत नाही. अशी चूक जर
नाही, पण ते अशा प्लॅटफॉर्मवर दिली त्याच्यामुळे त्याचं गांभीर्य वाढलेलं आहे. विधान परिषदेमध्ये दिली त्याच्यामुळे गांभीर्य वाढलंय.
ठीक आहे ना, ही परिस्थिती का निर्माण झाली याचा विचारसुद्धा केला पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. ही परिस्थिती का निर्माण झाली याचा विचार व्हावा.
आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया, वेगळ्या विषयाकडे. औरंगाबादचा निकाल जो लोकसभेचा लागला तो निकाल तुम्हाला अपेक्षित होता? कारण तुम्ही उमेदवारी सध्या सुरुवातीला तो विरोध केला होता चंद्रकांत खैरेंना उमेदवारी द्यायला, उमेदवार चुकला का तिथला?
मी काही विरोध कोणाला केला नव्हता, मी स्वतः उमेदवारी मागितलेली होती. कोणाला विरोध करायचा प्रश्न नाही, पण मी उमेदवारी मागितलेली होती. मी मागच्या 2 टर्मपासून अशी उमेदवारी मागतो. मला लोकसभेत इलेक्शन लढावं अशा प्रकारची माझी इच्छा होती, तशा पद्धतीने मी काम पण केलेलं होतं. परंतु पक्ष नेतृत्वाने ही काही संधी मला दिलेली नाही. ठीक आहे, आता खैरे साहेबांना संधी दिली होती, काही कमतरता राहिल्या असतील आमच्याकडे, त्याच्यामुळे पराभव झाला.
आता विधानसभेला त्या सगळ्या कमतरता ज्या राहिल्या तुम्ही म्हणताय त्या तुम्ही भरून काढणार?
हो, बिलकुल काढणार, त्या कामाला आम्ही लागलेलो आहोत. जसं लोकसभा इलेक्शन संपलं त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून आम्ही विधानसभेच्या तयारीला लागलेलो आहोत आणि निश्चित संभाजीनगरमध्ये येणाऱ्या काळात पूर्ववत शिवसेना सगळे विधानसभा सदस्य निवडून आणेल.
तुमचं टार्गेट काय आहे संभाजीनगरमध्ये, म्हणजे पूर्ण तो विभाग?
नाही, आमचं टार्गेट तर महाराष्ट्र आहे, आमचं टार्गेट तर महाराष्ट्र आहे.
मराठवाड्याचं बोलूया आपण.
आणि तसं मी मराठवाड्यात काम करत असताना मराठवाड्यात शिवसेनेनं 1995ला 14 जागा जिंकल्या होत्या, मागच्या वेळेस 12 जिंकल्या होत्या. आता याच्या पुढे आम्ही जाऊ, 100% जाऊ. पण मराठवाड्यामध्ये तसं 100% ठिकाणी शिवसेनेचं काम आहे, पण एक 25-30 जागा अशा आहे की जे शिवसेना निवडून येऊ शकतात. इतक्या जागा मराठवाड्यात आहे शिवसेना, की ज्या किमान 25 आणि मॅक्झिमम 30 जागा या ठिकाणी शिवसेना चांगल्या पद्धतीनं लढत देऊ शकते. अशा जागा आहेत, तेवढा टार्गेट करू आणि तिथे सीट निवडून आणू.
पण जागा वाटप आकाळीचा मुद्दा असेल ना, तुम्ही म्हणताय 14च्या पुढे जाऊ, जागा वाटपात तशा जागा मिळायला पाहिजेत.
मिळतील ना, जिथं ताकद शिवसेने तिथं शिवसेनेला जागा आपोआप मिळतील. त्याला काही फार संघर्ष करावा लागेल असं मला वाटत नाही.
हां.
कारण मग तिथं काँग्रेस, राष्ट्रवादीचाही जर ताकदवान माणूस नसेल आणि ऑलरेडी शिवसेनेच असेल तर त्या जागा ताकदीप्रमाणे शिवसेना मिळते.
पण तुम्हाला वाटतंय तीन पक्षांमध्ये जागा वाटप करताना कसरत करावी लागणार आहे?
लोकसभेला नाही झाल्या का? तशाच विधानसभेला होतील.
नाही, पण लोकसभेचा क्वांटम 48 जागांचा होता फक्त, यावेळेला 288 जागांचा आपल्याला वाटप करायचं आहे.
ठीक आहे ना, ह्या 6 पट जागा याच्यापेक्षा समजून घ्या.
हां. हां.
निश्चित होईल, कारण ऑलरेडी काही खासदार ऑलरेडी दोन्ही तिन्ही पक्षाचे ऑलरेडी 100-150 खासदार मागच्या वेळेस निवडून आले ते 150 175 खासदार. त्या आधारावर मधल्या काळात ही जी फूट तूट झाली, गद्दारी झाली, या आधारावर जर बघितलं तर जागा वाटपाला फार अडचण येईल असं मला नाही वाटत.
शरद पवार गटाचे नेते दावा करतात की जे अजित पवारांबरोबर आमदार गेलेले आहेत त्यातले काही आमदार आमच्या संपर्कात आहेत आणि त्यांची घरवापसी होऊ शकते. तसं शिवसेनेमधून जे फुटून शिंदेकडे गेलेले आहेत त्यांचा काही संपर्क आपल्याशी आहे? कारण विरोधी पक्षनेते आहात आपण तुम्ही.
हे बस संपर्क एक जनरली सदस्य सभागृहाचे किंवा जुने शिवसैनिक म्हणून होत असतो, पण राजकीयदृष्ट्या कोणताही संपर्क नाही. आणि शिवसेनेने सुस्पष्ट भूमिका घेतलेली आहे. ज्यांनी गद्दारी केली आहे त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेत पुन्हा संधी द्यायची नाही, नवीन लोकांना संधी द्यायची, अशा प्रकारचं सुस्पष्टपणे पक्षप्रमुखांनी ठरवलेलं आहे.
म्हणजे गेलेले एखादा आमदार जर परत यायला तयार असेल तरी त्याला तुम्ही परत घेणार नाही?
हो, बिलकुल नाही, काय गरज नाही त्याची. बाकी जे व्हायचं ते होईल, परंतु गद्दारांना पुन्हा स्थान नाही, विशेषतः जे आमदार गेले त्यांना.
कारण शरद पवारांनी या संदर्भाची भूमिका घेतली आहे, जे गेले आम्ही त्याचं मेरिट बघून घेऊ, आम्हाला जर पक्षाला फायदा होत असेल तर अशा लोकांना परत घेऊ, पण केस टू केस या संदर्भातला विचार केला जात अशी शरद पवारांची भूमिका आहे. शिवसेनेची दारं म्हणजे गेलेले आहेत त्यांच्यासाठी पूर्ण बंद आहेत.
आमच्या पक्षात ठरलेलं आहे की यांना पुन्हा वापस घ्यायचं नाही म्हणजे नाही, क्लिअर ठरलेलं.
धन्यवाद दानवे साहेब, तुम्ही लोकमतच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्याशी सविस्तर बातचीत केली. हे होते राज्याचे विरोधी पक्षनेते ambadas danve आणि निलंबित झालेले पहिले विरोधी पक्षनेते राज्याच्या इतिहासातले, अशी त्यांची आता ओळख निर्माण झालेली आहे. आणि सभागृहात जे झालं त्या संदर्भात आपण शिवसैनिक बाणा जो आहे तो बाणा कायम ठेवल्यामुळे झाला असं ते स्पष्टीकरण देतात. परंतु दुर्दैव आहे की विधान परिषदेसारख्या सभागृहामध्ये असे प्रकार घडणं, याच्यात सर्वच राजकीय पक्षांनी राज्याच्या राजकारणाची जी भाषा खालावलेली आहे ती सुधारण्यासाठी किंवा त्याच्यातून काहीतरी चांगलं घडण्यासाठी एकत्र येऊन आत्मचिंतन करण्याची गरज आहे. दानवे साहेबांनी सुद्धा ती इच्छा व्यक्त केली की सगळ्या पक्षांनी मिळून हा पुढाकार घेतला पाहिजे. इथेच थांबतोय लोकमतच्या विशेष मुलाखतीमध्ये.